उत्तरेतील राज्यांमध्ये थंडीचा कडाका कायम आहे. अनेक भागात दाट धुक्याची चादरही दिसून येते. राज्यात मात्र किमान तापमान अजूनही सरासरीपेक्षा जास्तच आहे. मग राज्यात पुढील काही दिवसांमध्ये हवामान कसं राहील याची माहिती या व्हिडिओमधून घेऊयात. उत्तर भारतातील काही भागात थंडीची लाट आहे. पूर्व राजस्थान, पंजाबमध्ये थंडीची लाट आहे. तसंच हरियाणा आणि पश्चिम राजस्थानमधील काही भागात सुद्धा थंडीची लाट आहे. पंजाबमधील अमृतसर इथं किमान एक पूर्णांक चार अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली होती. तर पंजाब, हरियाणा, चंदीगड, दिल्ली, राजस्थान आणि उत्तर प्रदेश, दक्षिण राजस्थान, उत्तर मध्य प्रदेश तसंच बिहारच्या काही भागात किमान तापमान तीन ते सात अंशाच्या दरम्यान होतं. यासोबतच हरियाणा, चंदीगड, दिल्लीच्या काही भागात दाट धुक्याची चादर पसरली होती. राज्यातही काही भागात पुन्हा थंडीत वाढ झाल्याचं दिसतंय, पण राज्यातील अनेक भागात किमान तापमान सरासरीपेक्षा जास्तच होतं. उत्तरेकडे थंडीचा कडाका कायम असल्यानं राज्यात पुढील काही दिवसांमध्ये थंडी पुन्हा हातपाय पसरू शकते. पुढील दोन ते तीन दिवसांमध्ये अनेक भागात किमान तापमान कमी झालेलं दिसू शकतं असा अंदाज आहे. हा होता आजचा havaanacha andaj. अशाच ताज्या अपडेट्ससाठी, शेतीविषयक माहितीसाठी ॲग्रोवनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.